नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. महा
आता फक्त धीर धरला बऱ्याच शेतकऱ्यांनी, म्हणजे नाशिक असेल, मालेगाव क्षेत्र असेल, धुळे नंदुरबार परिसर असेल, त्यामध्ये अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरचाही समावेश होता. महाराष्ट्रातला हा राहिलेला वीस टक्के भाग येत्या चोवीस तासामध्ये बऱ्याचपैकी कव्हर होणार आहे, कारण की अरबी समुद्रामार्गे येणारी एक टफ लाईन ज्यामुळे महाराष्ट्रातल्या सोडलेल्या भागांपैकी दहा ते बारा टक्के भागांना याने चांगला दिलासादायक जोर देखील धरलेला आहे. मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ही दिलासादायक बाब महाराष्ट्रातल्या जाफराबाद, भोकरदन, सिल्लोड, कन्नड, मालेगाव क्षेत्रामध्ये काही भागांना आपला प्रभाव टाकताना मागील दोन ते तीन तासापासून आपल्याला दिसते आहे. त्यामुळे पुढचे चोवीस तास संततधार ते वीज पाणी पावसाचं आगमन राज्यातल्या या सोडलेल्या आणि किचकट कंडिशन असलेल्या भागांमध्ये नक्की मजल मारणार आहे.
आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता खूपच चांगली गुड न्यूज आहे, बोलताना देखील आनंद होतोय. तर खानदेशसाठी ही गुड न्यूज सर्व भागांसाठी आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी नगर परिसर सुद्धा, नाशिक क्षेत्र सुद्धा बराचसा पावसाच्या रडारवरती आजपासून पुढच्या बारा घंट्याच्या आतमध्ये येतो आहे. आता सध्या आपण जर बघितलं सव्वा सात ते वाजले आहेत, या टायमिंग पासून पुढच्या साडेसातच्या टायमिंग पासून पुढच्या तीन तासामध्ये सुद्धा काही भागांना चांगला पावसाचा रेलचेल मारते, पण आपण थोडं लेट सांगतोय, पण पाऊस हा थेट या काळामध्ये होणार आहे. तर एक विनंती सगळ्यांना असेल, ज्यांना आतापर्यंत अंदाज पोहोचतात, ज्यांना टायपिंग करता येत नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्या कमेंट्स करायच्या आहेत. आपण कुठल्या जिल्ह्यातून पाहत आहात, सर्वाधिक संख्या जास्त असलेल्या जिल्ह्यांची आपण एक छोटी रील सुद्धा बनवणार आहे, जेणेकरून त्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहायला वेळ नसतो. तर अशा शेतकऱ्यांना आपण इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती अशा रील्स बनवणार आहेत. आता वळूया मेन टॉपिककडे. आपला जी काही पद्धत आहे अंदाज सांगण्याची ती फक्त लॉंग व्हिडिओसाठीच नाहीये, तर आपल्याला छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील ह्या भागांच्या रील्स बनवायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्या भागातून आहात हे देखील सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर आणि छत्रपती संभाजीनगर जवळपास व्याप्तीच्या बाबतीत ब्याण्णव टक्क्याहूनही अधिक उद्याची चोवीस तारखे सॉरी चोवीस तारखे चोवीस तासाच्याही आतमध्ये यांना कव्हर करणार आहे. त्यामुळे जवळपास पंचवीस जुलै अशी तारीख आहे की भीज पाणी का होईना, ज्या पावसाची आपल्याला अपेक्षा आहे त्या पावसापेक्षाही बरा पाणी या भागामध्ये नक्की आवर्जून होणार आहे. त्याचे पडसाद तर मात्र मागच्या तीन तासा अगोदरच उमटले आहेत, जसं की जाफराबाद, भोकरदनच्या बऱ्याचशा भागाने चांदणभरीपेक्षाही अधिक चांगला पाऊस झालाय. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या सोडलेल्या भागापैकी काही भागांना त्याने आज नक्की घेतला आहे, तसे मेसेजेस आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले आहेत. आता थोडे भाग छत्रपती संभाजीनगरचे राहिले. मालेगावच्याही बहुतांश ठिकाणी आजच्या पावसाने मजल मारले. पुढच्या चोवीस तासामध्ये राहिले साले भागे कव्हर करतीलच.
सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये लेट आहे. भाग घेण्याबाबतीत कमतरता देखील मान्सून दाखवतो आहे, पण परिस्थिती तुमची तीन दिवस चांगल्या पावसाची असल्यामुळे बराचसा सोलापूरचा साताऱ्याचा भाग पावसाच्या उघाडीची वाट देखील पाहिल अशी चांगली कमी कंडिशन देखील या भागांची आहे. नाशिकचं चित्र ह्या दोन दिवसात दोन दिवसात म्हणतोय मी, चोवीस तासाच्याही आतमध्ये उद्याचा लाईव्ह घेऊपर्यंतही यांची चिंता मिटेल अशी कंडिशन स्पष्ट मॉडेलनुसार दिसते आहे. आता सरळ सरळ आपण या भागांची पश्चिम महाराष्ट्राची पूर्ण माहिती देऊनच खालील भागांचा अंदाज घेऊया. छत्रपती संभाजीनगर, जळगाव सर्व तालुके, जालन्याचे सर्व तालुके उद्या दिवसभर पावसाची संततधार, फवारणीसाठी वातावरण योग्य नाही या भागांमध्ये. त्यानंतर नाशिक जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रातले जी काही उत्तरेकडील भाग आहे, धुळे जिल्हा, शिरपूर, शिंदखेडा, त्यानंतर साक्री जिल्हा, साक्री तालुका या भागातल्याही सर्व गावांना उद्याच्या पावसाची नोंद जी होणार आहे ती भीज पाणी ते चांदणभरी पावसापर्यंत मजल मारू शकते. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये भीज पाणी पाऊस आहे, पेंडवलता पाऊस बऱ्याच ठिकाणी राहणार आहे, पण चांदणभरीची जी काही नोंद आहे ती दहा ते वीस टक्के भागामध्ये होईल, पण करपलेल्या पिकांना अवश्य हा जीवदान देईल. त्यानंतर सातारा, सांगली तुमच्याकडे भागव्याप्ती थोडी कमी आहे उत्तरेकडील भागांच्या तुलनेमध्ये, पण सोडलेले जे काही भाग असतील यांना दिलासा देईल अशी चिंता मुक्त करणारी कंडिशन मात्र पुढच्या अठ्ठेचाळीस तास चांगली आहे, म्हणजे उद्याची तारीख आहे आणि परवाची ही तारीख चांगलीच आहे. त्यानंतर राहिले सायलेला धाराशिव, धाराशिवमध्ये भाग फारसे राहिले नाहीत, पण तिथे समाधान व्यक्त करणारी जी काही कंडिशन आहे ती देखील या भागामध्ये आहे. यवतमाळ बाबतीत मी प्रवीण सर नक्की सांगतोय, थोडा धीर धरा, कारण की आज पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांचा अंदाज देऊन आपण खाली सरकणार आहोत. त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचा जो काही संततधारेचा पणा आहे किंवा झडीचं वातावरण आहे कंटिन्यू तीन ते चार दिवस राहील. फवारणीसाठी तुमचा खर्च मात्र चांगला वाढणार आहे, ज्यामुळे या भागामध्ये थ्रिप्स पडण्याचं प्रमाण ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेपर्यंत या भागामध्ये आवर्जून येईल, कारण की या भागामध्ये चिलट्या नावाचा जो काही पाऊस आहे आपल्या शब्दानुसार सांगायचं म्हटलं तर ही परिस्थिती इथे स्पष्ट पाहायला मिळणार आहे येत्या काळामध्ये सुद्धा. आता राहिले सायले जे काही देऊळगाव राजा आहे, बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्याबरोबरच जे काही अकोला, अमरावती, चंद्रपूर, हिंगोली आहे, हिंगोलीच्या वसमत या भागामध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली आहे वसमतच्या काही भागामध्ये आज सुद्धा. तर या भागांना उद्या जवळपास पाऊस बारा एक वाजता आगमन करेल, काही काही ठिकाणी सकाळपासून होईल, पण आल्याच्या नंतर तो संततधारेमध्ये मुसळधारेचा देखील झटका दिल्याशिवाय राहणार नाही अशी कंडिशन स्पष्ट मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. त्यानंतर परिस्थिती नागपूर चंद्रपूरची मेघगर्जनेसह, कारण की पूर्व विदर्भासाठी कल्याणकारी हा पाऊस असेल, पण भागव्याप्तीच्या बाबतीत चांदणभरी नदी नाल्याला पाणी जाईल अशी कंडिशन येत्या चोवीस तासामध्येही पाहायला मिळते. जवळपास पंचवीस तारखेच्याही दुपारपर्यंत आगमन या भागामध्ये नक्की होऊन जाईल. तर एकंदरीत आता नांदेडची कंडिशन बघा, नांदेडच्या सोडलेल्या भागांना सुद्धा आज असं माहिती मिळाली की त्या भागांना त्यांनी घेण्याचा परिणाम बऱ्याच ठिकाणी बरा होता. पेंडवणी किंवा सकाळपासून संततधार पाऊस राहिल्यामुळे शेतकरी तिथला सुखावलेला आहे.
आता जालना जिल्हा, जालन्यामध्ये उद्या कोणत्याही क्षणी पाऊस ऍक्टिव्ह होऊन जाईल. पावसाचं प्रमाण जालन्यामध्ये आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी संततधारेचं वाढलं होतं. यामध्ये रांजणी पट्टा, जो काही मंठा पट्टा आहे या भागात देखील जोर त्याचा चांगला राहिलेला आहे. आणि आता लाईव्ह कंडिशन जर आपण बघितली तर लाईव्ह कंडिशनच्या सुमारास आज जाफराबाद चालू आहे, बुलढाणा, यवतमाळ चांगला चालू आहे. यवतमाळला देखील उद्या मात्र पाऊस जास्त प्रमाणात असणार आहे. यवतमाळच्या काही भागांमध्ये आगमन आहे. लातूर, शिरूर, अंतपाल ह्या देखील भागांमध्ये पुढच्या दोन ते तीन तासामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे आजच्या चोवीस जुलैला. त्यानंतर चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळच्या भागामध्ये देखील रात्री मध्यरात्री सुद्धा पावसाचा जोर हा चांगला वाढणार आहे. ज्यांना माहिती पटते, ज्यांना माहिती आवडते अशा शेतकऱ्यांनी लाईकच्या माध्यमातून सपोर्ट दर्शवायचा आहे आणि आपले तर फॉलोअर्स ऑटोमॅटिकली वाढणार आहे. कारण की शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बऱ्याचशा जणांना माहिती आहे की एकोणीस जुलै अशी तारीख होती त्या दिवशी आभाळाचा छिट्टाही नव्हता. जवळपास ही जी काही पूर्ण परीक्षा आहे ती आपण दावणीला लावली होती, पणाला लावली होती. तुम्हाला बावीस एकवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत पाऊस दाखवेन अन्यथा अंदाज बंद करेन. तर त्या दिवशी महाराष्ट्रात हा पाऊस दाखवला होता. त्या दिवशी सगळा महाराष्ट्र वापेन असा शब्दही नव्हता. कारण की तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे की एका आणि दोन किंवा तीन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रात व्यापणं शक्य देखील नाहीये. पण त्याच रात्री महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये वळणं फुटेपर्यंत, तळे अर्धे भरेपर्यंत अशी रेलचेल ही बऱ्याच भागांमध्ये झालेली होती. आणि त्या दिवसापासून फॉलोअर्स तर इतक्या फास्ट वाढायला लागले. फेसबुक युट्यूबला तर जवळपास त्र्याहत्तर हजार झालेत आणि आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवरती देखील वीस हजारापासून ते तीस हजारापर्यंत मजल फक्त तीन दिवसात मारले आहे. ज्यामुळे जे शेतकरी नवीन असतील, ज्या भागात ते जास्त असतील त्या भागातल्या रील्स सुद्धा आपण बनवायला सोप्या जातील. आणि एक विनंती अशी आहे की निसर्गाचा जो काही मी अंदाज देतो त्याची पैज लावू नका. आम्ही देव नाही, आम्ही जे काही पुढचं घडतोय ते सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. त्यामध्ये बारा तासाचा अठ्ठेचाळीस तासाचाही फरक पडेल अशी कंडिशन आहे. आता उद्याचा जो काही लाईव्ह होणार आहे त्या लाईव्हमध्ये आपण एवढं सांगणार आहे की सूर्यदर्शन चांगल्या पद्धतीने केव्हा होणार आहे. कारण की बराचसा शेतकरी, सत्तर टक्के शेतकरी उन्हाची तीव्रतेची वाट बघतोय फवारणीसाठी किंवा पिकांना रोगराईपासून वाचवण्यासाठी फक्त सूर्यदर्शनच वाचवतोय. तर अशा पिकांना सूर्यदर्शन कधी होणार आहे उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की सांगण्यात येईल. कारण की आता सत्तावीस तारखेनंतर पावसाचा जोर ओसरणार आहे, पण सूर्यदर्शनाचं काय, बंद झाला तर आभाळाची छाया राहते आणि ते राहतानंतर खूप बेकार असतं. तर आता तुमच्या कमेंट घेतोय, कारण की कमेंट ह्या घेतल्या सुद्धा पाहिजे. पृथ्वीराज सुधाके सर, तुमच्या भागातली कंडिशन भुरभुर पाऊस चालेल, थोडा सटकारा देखील वाढेल. पुढच्या चोवीस तासाच्याही आतमध्ये तुमच्याकडे ह्या जी काही भुरभुर आहे याचा जोर नक्की वाढेल. पण मला वाटतं आता जवळपास जवळपास राहिला असेल दहा टक्केच भाग, कारण की आजही वैजापूरच्या कन्नड सिल्लोडच्या भागामध्ये पावसाचा जोर हा रात्री सुद्धा वाढणार आहे.
राहुल दळवी म्हणतात मुसळधार पाऊस चालू आहे, तुम्ही थोडी दमही खाल्ली नाही काल. वरोरा सूर्यदर्शन कधी होईल? हा तालुका कुठलाही देखील सांगण्याचा प्रयत्न करा, कारण की पूर्व विदर्भातले हे भाग दिसत आहेत. निलंगा परिसर कसा राहील? आकाश मुळे सर रात्रभर संततधार राहण्याचा अंदाज आहे निलंग्याच्या परिसरामध्ये. पुढच्या तीन तासाच्या ह्या आतमध्ये मॉडेलनुसार तरी पाऊस येण्याचा अंदाज दिसतो आहे. ममताब शेख सर, तुमच्या <laughs> शिरूर अंतपालमध्ये देखील पावसाचं आगमन होईल. कराळे अर्जुन सर, आपल्या भागाचं ऑगस्टचं पूर्ण मार्गदर्शन जे आहे ते होऊ द्या. आता बऱ्याच जणांनी खंड सांगितलंय, सगळ्यांचं एकदा एकदा होऊ द्या, कारण की आता आपली पब्लिक कमी आहे, आपला अंदाज येईपर्यंत तो कधी कॉपी होईल हे सांगता येत नाही. दोन तीन दिवस थांबा, ऑगस्टचा सांगणार आहे आणि ऑगस्टमध्ये खंडाची तीव्रता स्पष्ट दिसते तर त्या खंडाबाबतीतही सांगणार आहे. कॉपी पेस्टचा जमाना आहे, कधी कॉपी होईल आणि कधी पेस्ट होईल सांगता येणार नाही. माझ्या मागे असतात बैल ढोरं, कामं शेतीचे सगळ्या कुठे असतात. हे ऑफिस केले पण या ऑफिसमध्ये बसायला वेळही राहत नाहीये. सर उद्या दिवसभर पाऊस असणार आहे, आपल्या भागामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे. अहमदपूर परिसरात कसा असेल? राहुल कमटकर सर आहेत, तर आपल्याला अहमदपूर मला वाटतं आता सध्या सितोडी चालू असतील तुमच्या भागामध्ये, स्पष्ट सितोडी चालू आहेत आणि पुन्हा रात्रीपर्यंत शितोड्याचा जोर देखील वाढणार आहे. वाशिम बुरबुर ते काही ठिकाणी चांगले सटकारे होत आहेत, तर तुमच्या सोडलेल्या भागांनाही उद्याची तारीख पोषक ठरणार आहे. नक्कीच परभणीमध्ये सुद्धा पाऊस चालू आहे, काही काही ठिकाणी मुसळधार पावसाचं आगमन झालेलं आहे. यवतमाळ द्वारवा परिसर पुढच्या एक मिनिटाचा वेळ घेईल, उद्या अडीच वाजेपर्यंत दाखल होईल दादा तुमच्या भागामध्ये. सर मारायचं आहे, नेमकं काय मारायचं आहे मला की फवारा? जामनेर परिसर रघुनाथ वाघ सर, तुमच्या भागाची कंडिशन नक्की उद्या राहिलेल्या भागांना देखील चांदणवरी पावसाच्या नोंदीपासून तर वीज पाण्याच्या नोंदीपर्यंत होऊन जाईल. देऊळगावराजामध्ये रिमझिम ते चांगला सटकारी आजही संध्याकाळपर्यंत चालणार आहे. फवारणी करायची म्हणताय, फवारणी करायला उद्याची तारीख बरी आहे. सकाळून दोन तास जर पाऊस असेल तर तुम्हाला दुपारी सकाळी अकरा ते बाराच्या नंतर उघाड मिळेल, तीन ते चार तासाची फवारणी करू शकता त्यावेळेमध्ये. सकाळी जर पाऊस झाला नाही तर अडीच वाजता फवारा घरी आणावा लागणार आहे, म्हणजे दोन टाईपचा हा पाऊस आहे. वसमतला मोठा कधी पाऊस आहे? केशव सर तुमच्या भागामध्ये आत्ता मला मेसेज आलाय की मुसळधार पाऊस चालू आहे, थोडेफार भाग राहिले असेल. मोठा पाऊस सगळ्या भागामध्ये पडणार नाही हे तुम्हाला मी आवर्जून सांगतोय. गारवा आहे, वातावरणात थंडपणा आहे, पाण्याची थेंबी वाढत नाहीये. एखाद दोन ढगा असे भयंकर निघतात आणि त्या भागामध्ये पडतात, त्या व्यतिरिक्त मोठे भाग येत नाही. अपेक्षा बऱ्याच ठिकाणी अजूनही आहे मोठ्या पावसाची. आणि अति मोठा पाऊस ज्यांना झाला त्यांना विचारा मोठा पाऊस आवश्यक असतो की नसतो. दोन दोन एकर हळद शेतकऱ्यांची वाहून गेली, त्यांचे फोटो पाहिले, मला तर डोळ्याला पाणी येते आणि तुम्ही त्या पावसाची अपेक्षा का करताय? अजून परतीचा पाऊस तुम्हाला पाहायचा आहे, त्याच्यासाठी थोडी थोडी तळी रिकामी ठेवा, चिंता करू नका. आणि आजच व्हिडिओ टाकलाय मी, कृत्रिम पावसाचा प्रयोग सुद्धा करू आपण गरज पडल्याच्या नंतर. राहुल काय म्हणतात कोपरगावला एकही थेंब नाही. कोपरगावची परिस्थिती मलाही मान्य आहे. कोपरगावचं जी काही सिस्टम आहे वाऱ्यावरती जाते, आभाळावरती जाते, हलक्या सरीवरती जाते, तुरळक ठिकाणी बराही झाला आहे. तुमच्या भागाची परिस्थिती जी आहे ती उद्यापासून दोन दिवसामध्ये सुधारून जाईल, कारण की जी काही टफ लाईन आहे ती तीन दिवसासाठी महाराष्ट्रामध्ये येते आहे.
महागाव, पुसद आणि डिग्रज हे देखील भाग आहेत, त्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आजही आहे मध्यरात्रीपर्यंत आणि विशेषतः पुढचे चोवीस तास चांगल्या पावसाचे आहेत. उद्याच्या लाईव्ह पर्यंत यातले बरेचसे कमेंट बिना पावसाचे राहतील, म्हणजे थोडे राहतील लगेच. जवळपास आज आपल्याला दहा कमेंट आले असतील पाऊस नाही म्हणणार आहे, त्यातली एक नाही तर दोनच कमेंट राहील, अन्यथा पाऊस त्या भागामध्ये या टायमिंग पर्यंत आवर्जून होईल. थोडंफार एक दोन तासाचा मागे फरकही पडू शकतो, कारण की निसर्गाचा शंभर टक्के अंदाज मला तरी लावता येत नाहीये. अशोक मुके सर जय शिवराय आमच्या गावचे आहेत. <laughs> पाथर्डी तालुका, पाथर्डी तालुक्या बघा आजच रात्री रिमझिम, मला दुपार पण फटकारे फुटकारे येऊन गेले चांगले तुमच्या पाथर्डीमध्ये. तर आज रात्री सुद्धा मध्यम ते हलक्या सरीची शक्यता आहे. आणि मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, तालुक्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी, गावाचं नाही सांगता यायचं पण तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी रिमझिम मात्र रात्रभर राहू शकते. अधूनमधून सटकार येणार, पुन्हा थांबणार, जसे सटकारे वाढत जातील तसे तसे ते पुन्हा वाढत जातील. तर मला वाटतं इथेच थांबलं पाहिजे. मला तुमच्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी पाठवून द्या, कोणत्या भागात शेतकरी जास्त आहे. सुरुवात त्या जिल्ह्यापासून आपण करूयात आणि छोटे छोटे रील देखील टाकण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा जाता जाता एवढं सांगेल, स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवली तरी चालेल. तर बघा उद्यापासून नाशिकचं, धुळ्याचं आणि नंदुरबार शहाद्याचं जे काही पावसाची चिंता आहे नक्कीच मिटेल. आजही बऱ्याच जणांची मिटली आहे, ते देखील मान्य करतायत. तर अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांची चिंता मिटणार आहे. एक शॉर्टकट रील देखील मी टाकण्याचा प्रयत्न करेन.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.